मिरज तालुक्यातील खटाव येथे रमेश कल्लाप्पा शेडबळे वय वर्ष 35 यास आपुलकी धाब्यावर बेदम मारहाण आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी 4 जणांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की रमेश कल्लप्पा शेडबळे हे धाब्यावर जेवणासाठी गेले असता त्या ठिकाणी बिलाच्या वादातून तेथील 3 कामगार आणि मालक यांनी मिळून पाईपने मारहाण करून शेडबळे यांना जखमी केले. त्यामुळे शासकीय रुग्णालय मिरज येथे त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. खटाव गावातील झालेल्या मारहाण प्रकरणी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत आणि मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आणि बिल नसल्यामुळे उद्या देतो, राहू दे दादा म्हणताना शिवीगाळ केला, जातीवाद केला, जातीवरून शिवीगाळ केला. नंतर मला राग आला, मी बी शिव्या दिल्यानंतर पाईपामुळे मला बेदम मारहाण केलं. आणि धाब्यावरचे चौघजण आणि तो मालक तानाजी जाधव, नेताजी जाधव.